माळीणजवळच्या पसारवाडी इथे डोंगरकड्यावर मोठ्या प्रमाणात दरड कोसळली. सुदैवानं यात कोणती जीवितहानी झालेली नाही. तरी पसारवाडी गावचा संपर्क आता तुटलेला आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास घाटगे यांच्याकडून. रोहिदास, काय नेमकी आत्ताची तिथली परिस्थिती आहे?
खरं तर मागच्या 5 दिवसापासून माळीण परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच दरम्यान माळीण दुर्घटनेनंतर माळीण परिसरातील 7 गावं जी आहेत ही डोंगर कड्यावरती वसलेली आहेत. या गावांचं पुनर्वसन व्हावं अशी अनेक दिवसापासूनची मागणी आहे. मात्र शासकीय पातळीवर हे पुनर्वसनाचं काम प्रत्यक्षात कधी होतंय हा प्रश्न आहे.
हां. हम्म, हम्म.
आणि अशातच आज सकाळी या डोंगरावरती असणारा जो एक कडा आहे तो अगदी घरांच्या वरच्या भागाला आहे आणि तो पूर्ण कोसळलेला आहे.
हम्म.
त्यामुळं पुढच्या काळात जर अजून हे स्लायडिंग जर झालं तर खाली घरांना मोठा धोका निर्माण होऊ शकतो, अशी सगळी सध्या परिस्थिती आहे.
हां, हां.
पाऊसही सुरू आहे, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन असेल, शासनाच्या माध्यमातून या नागरिकांच्या सुरक्षेसाठी वेळीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
हम्म. अगदी बरोबर. माळीणचा अनुभव गाठीशी असताना प्रशासनानं आता योग्य काळजी त्वरेनं घ्यायला हवी. धन्यवाद रोहिदास संपूर्ण माहितीसाठी. तर Saam TVवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पसारवाडीतली. पसारवाडीवर भल्या मोठ्या प्रमाणात ही दरड कोसळली, त्याचा ढिगारा सगळा दिसतोय. जर माळीणसारखी दुर्घटना टाळायची असेल तर आत्ताच प्रशासनानं योग्य त्या सुविधा इथे पुरवणं गरजेचं आहे.